सो त्यातली ही एक आहे ढेंटेड. <laughs> एकदम अशी जुगाड मधून बनवलेली. तर माई स्पेशल बोंबील चटणी. ह्या बोंबलांची डोकी अजून आहेत ज्याची मी चटणी महिना झाला करायला निघाली. हे म्हणजे पप्पांच्या बॅगेतच जातील. माईने खाऊ आणली बाबूला.
नाही तर फुगणार.
शाळेत चालली माई. अजून नका घालून फाट. काय करायचं? हा मस्त स्कूटीवर झुप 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 काही काही या टाइमपास. गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओ मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ये आणि घरी काय चाललंय सांगू का? आधी शुभम गेलेले आहेत, पप्पा आहेत सागाव्याला आणि माईची चालले पॅकिंग. एक मिनिट. आणि माईची चाललंय पॅकिंग कारण की माई पप्पा चालल्यात फिरायला उत्तराखंडला, जिकडे आपण गेलेलो ना अगदी तसाच त्यांचा प्लॅन आहे. पण ते चालल्यात ते आणि हृदया वगैरे ते सगळे आहेत. सो त्याची पॅकिंग चालू आहे. आज रात्रीची फ्लाईट आहे त्यांची बाराची. माई विचारायला लागले काय काय घ्यायचं. माईला सांगितलं ड्रेस वेस घेऊन काही फायदा नाही आहे. आणि हा तुमचा कुठला फोटो आहे?
काश्मीर वाटतं.
काश्मीर. माईला आता काय आठवत पण नाही, माई एवढी फिरले तर. सो मी तेच सांगत होती का फक्त जीन्स पॅन्ट आणि असंच काही घ्या, त्या लेगीज आणि कुर्ती त्याचा काय फायदा नाही होणार. आणि जॅकेट वगैरे ते हे सगळं आणून मी सगळं धुवून ठेवलेलं. आता माई हे सगळं घेऊन जाईल. हे कसं माहितीये का, असं गळ्यात घालायचं इकडे आणि मग म्हणजे इथे थंडी नाही लागत.
हा हा
मग नुसतं हे जरी घातलं ना तर हे असं तोंडावर चढवायचं.
चढवायचं.
हा मग तुम्हाला घालायची गरज नाही असं.
आता बघायला लागेल काय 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 बघू.
<laughs> माईला टेन्शन आलंय. तुम्ही अजून टॅग पण नाही काढला, लिबास हा घातला नाही तू कधीच घेतलेला ना?
काढलाय तर कोरा, अजून कोराच आहे तो.
पण हे हे बाहेर काढ.
हो, पण तसाच ठेवलाय.
तुम्ही टी शर्ट घ्या सगळे ना, त्या दोन पॅन्ट
पण ते टी शर्ट नाही ना मिळत. एक अधीच घेतलंय, मोठं वाला होतं, एकच होतं.
माझ्याकडे एक आहे, थांबा.
हा तुझ्या
मग टॉप घ्या ना. माई नुसते लेगीज कुर्ती, त्याचा काही यूज नाही कारण की आपण जॅकेट घालतो आणि खाली उलट जीन्स असले की थोडं प्रोटेक्शन. आणि आता तिकडे जास्त थंडी असणार आहे, मे बी यांना बर्फ पण मिळेल. सो बघू. माई हे स्वेटशर्ट घ्या उलट, टेन्शन नाही मग. तर मग हे हे दोन घ्या.
काय होईल? बॅग ना. हा हा.
तेव्हा घेते
वजन.
त्या का ह्याच्यात माईची तिकडे चालले पॅकिंग. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला आठवतं मागच्या व्हिडिओत मी बोललेली की माझा ना चष्माच तुटला, फ्रेमलेस तुटला ॲक्च्युली.
हा तर माझा बरा आहे, पण मग मी त्याच्यानंतर डोळे चेक केले आणि माझा नंबर पण वाढला आहे अनफॉर्च्युनेटली, बट ठीक आहे. आणि मी मस्तपैकी नवीन चष्मा बनवलेला आहे. ह्याच्या बदली मी हा बनवलेला आहे आणि जो फ्रेमलेस होता त्याच्या फक्त ग्लास चेंज करायचा आहे. सो तो मला आज संध्याकाळी मिळेल. बट मी पहिल्यांदा घालते, म्हणजे मी ऑप्टिक्समध्ये घालून बघितलं आहे, पण असा मी घरी फर्स्ट टाइम घालते तुमच्या सगळ्यांसमोर. म्हणजे पाचशे सहाशे रुपयाची फ्रेम असेल ही. आणि ही थोडी चांगली आहे, पण ग्लासेस चांगले घ्यायचे ना नेहमी, ब्ल्यू कोटेड वगैरे असे. सो कशी दिसते ए, ह्याच्यामध्ये ब्ल्यू दिसतंय ना, छान वाटतं ना. हा मी आता बनवलाय पाटील ऑप्टिक, आपल्या कचेरी रोडला तिथेच आहेत. तुम्हाला ॲड्रेस हवा त्याच्यावर ॲड्रेस पण आहे आणि हवं तर लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की ॲड करेन. मी तुम्हाला सांगितलेलं की मी माझ्या दोन्ही साडीवर सारी सारीज <laughs> दोन्ही साड्यांवरची पोटली घेतलेली, ती मी स्वतः शिवलेली. येस, मी स्वतः शिवलेली आणि अदिने आणि मी मिळून त्याला ज्या नॉड होत्या किंवा डिझाईन किंवा असं काहीतरी तुम्ही समजा, ते आम्ही दोघींनी मिळून केलेलं. सो त्यातली ही एक आहे. ढेंटडा छान आहे. आणि हे जे आहे ना समोरचं, हे आम्ही शिर्डीला I guess गेलेलो ना, ते आम्ही असे गळ्यातले दोन तीन घेतलेले, अगदी पन्नास रुपयाला का काय, पण ते मी कधीच घातले नाही. म्हणजे काय माहिती, मी घेताना मला ते फार भारी वाटले, पण त्यानंतर मी ते कधीच घातले नाही. सो त्याचं ना मी हे पेंडंट आहे जे मी काढलं आणि त्याला मी शिवलंय, लिटरली दिसतं. <laughs> माझ्याकडे मॅचिंग धागा पण नव्हता, सो मी ते हे इथे शिवले. त्याच्यामुळे थोडा लूक आला, नाही तर ती खूप प्लेन वाटत होती, कारण की काठ खूप जास्त छोटा झाला. ह्याचा काठ पण छोटाच होता, ह्याला ना असा मोठा काठ पाहिजे होता, सुंदर वाटलं असं. आणि ही पण तुम्हाला सांगू, ही गळ्यातली गाठीच आहे, कारण की <laughs> हे जे आपण मागून फिक्स करतो ना, हे आम्ही त्याला असंच ठेवलंय. <laughs> सो एकदम अशी जुगाड मधून बनवलेली माझी पोटली घरच्या घरी मस्त माझ्या दोन पोटला झाल्या आणि I am so happy with this. तुम्हाला माझी पोटली कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की सांगा. मी खूप खुश होते, असं काय छोटी छोटंसं बनवलं ना स्वतःसाठी, मस्त वाटतं. आणि पूर्ण घरात घमघमाट सुटलाय कसला, तर माई स्पेशल बोंबील चटणी इकडे सुरू झालेली आहे. माई आणि पप्पा जेव्हा पण फिरायला जातात तेव्हा बोंबलाची चटणी नेतातच, कारण की आपल्याला माहिती नाही तिकडे शाकाहारी मिळतोय की कसं मिळतंय. सो ॲटलिस्ट बोंबील तरी आपल्याला वाचवतात. सो त्यासाठी मामी माईची स्पेशल अशी रेसिपी चालले. माई काय केलं सांगा?
काय नाही, फक्त बोंबीलचे तुकडे केले आणि धुवून घेतले आणि मसाला मीठ टाकलं, नाही, तेल टाकलं थोडंसं आणि त्याच्यावर भाजून घेतले.
हां, ओके, म्हणजे नॉर्मल आपण जसे फ्राय करतो ना तसेच.
नॉर्मल आपण करतो तसेच तसेच.
पण किती दिवस राहतील?
हे आठ पंधरा दिवस पण राहतील.
पंधरा दिवस. पंधरा दिवस. तुम्ही पण जाणार असाल कुठे <laughs> आणि तुम्हाला शाश्वती नसेल की तुम्हाला नॉनव्हेज मिळेल याची, सो तुम्ही असा प्रयोग करू शकता. मस्त डब्यात भरून द्यायचे, एक दहा दिवस आरामात पुरतात, दहा पंधरा दिवस, आणि कडक राहतात मेन म्हणजे असे नरम नाही पडत हे बस. आणि दुसरं म्हणजे ह्या बोंबलांची डोकी अजून आहेत ज्याची मी चटणी महिना झाला करायला निघाले, अजून मुहूर्त नाही आलाय, पण करू ह्या आठवड्यात पक्का करू ते पण. आणि हे बनवण्यासाठी माई वापरते मस्त अगारोचं utensil, Agaro pre season cast iron fry pan आहे. आणि ह्याच्यात मस्त होतं, ह्याच्यात लागत नाही मेन म्हणजे खाली खूप जास्त जाड असल्यामुळे ते. शुभम पण आलेला, पण त्याचं पालघरला काहीतरी काम आहे म्हणून तो आता तिकडे गेला. आणि माझा नवीन चष्मा माई सेमच आहे, हा थोडा वेगळा आहे, नंबर वाढला माझा, गोल होता असा.
हा वेगळा, हा तो गोल हे वाला होता. स्लो गॅसवरच करायचे. हा
हा हो, माईची टीप
हा
स्लो गॅसवरच करायची, नाही तर ते लागतील असं, बाकी काय नाही.
मग पटकन कडक होतात आणि आत आत कच्चे राहतात आणि वर काळे पडतात.
हा, जर तुम्ही फास्ट गॅसवर केले तर, आणि स्लोवर केले की ते पूर्ण आतून पण प्रॉपर कडक होतात आणि मग मस्त.
तर थंड झाल्यावर कडक होते
हम्म, आणि मग डब्यात भरायचे आणि डबा बॅगेत भरायचा, तो भरायला जागा आहे का पहिला ती शोधायची.
ना. हा, आणि ते पण असं पॅक व्यवस्थित करायला लागते, नाही तर वास येतो कपड्यांना. हा,
माईची बॅग भरून झालेली आहे, पप्पांची अजून बाकी आहे, पण पप्पा आहेत अजून सागाव्यालाच. बस मग माई थोडीफार भरते आता. झाली का पण पप्पांची नाही?
पप्पांचे असे करून ठेवले सगळे.
मस्त आपले बोंबील कडक झालेले आहेत. ह्यांना ना पूर्ण थंड करायचा, एकदम थंड झाले ना की मग तुम्हाला त्याचा क्रंचीनेस जाणवेल. आणि हे शुभमला खूप आवडतात. आणि नेहमीच सपोज नॉनव्हेजचा वार असेल आणि मी त्याला शाकाहारी दिलं की त्याला ॲटलिस्ट असं तरी करून द्यायचं की जरा बरं वाटतं. नॉनव्हेज जे खातात त्यांना हे माहिती असेल की कसं असतं, म्हणजे बुधवारच्या दिवशी जर नॉनव्हेज नसेल डब्याला तर म्हणजे किती दुःख होतं. थंड झालात सो माई आता डब्यात भरायला लागले, आवाजावरूनच कळतं. Yes. हा खालचा भुक्का पण मस्त लागतो <laughs> भाकरी सोबत.
कमी पडले पण
खा तर ते बाकीचे सगळेच खातात का?
सगळे खातात. हे भरलंय
कधी एवढे खाल ते नसेल काय तर ना, फक्त रोज थोडी.
पण ते एवढे एकदाच घेतात
<laughs>
ना, हे भरायला पाहिजे.
हा मग घ्या थोडे, अजून करायला लागतील मग. आणि माई सांगते, हे सांगते पप्पांच्या बॅगेतच जातील, माझ्या बॅगेत वास ना आला पाहिजे.
करते थोडस
हाय माई बॉय, माईने खाऊ आणली बाबूला पॉपकॉर्न.
हो, व्हिडिओ चालू असल्यावर नाही तर फुगा असतो.
हा
आम्हाला
हम्म चलो bye, tata, happy journey.
चलो बाय. Bye bye, thank you. चलो बाय.
चलो बाय, हॅपी जर्नी. ते अजून नका घालून फाट आधीच जॅकेट.
हा, नाही गरमी नाही, गरम व्हायला लागलं लगेच.
हॅलो, आणि आम्ही दोघं पण रेडी झालेलो आहोत. मी आणि शुभम चाललो आता लग्नाला आणि माई पप्पांना शुभम सोडून आला प्लॅटफॉर्मवर. त्यांची साडे आठची ट्रेन आहे, आठ सत्तावीस एवाना आली पण असेल. ते पोचतील रात्री अहमदाबाद I guess airport आणि तिथून मग त्यांची कनेक्टिंग फ्लाईट आहे आणि तिथून पुढे ते जातील. आता मी फटाफट निघतो, ऑलरेडी लेट झालंय आणि पटकशी जाऊन येतो. टाटा. काय करायचं? आणि फुल ट्रॅजेडी अर्ध्या रस्त्यात आणि टायर फ्लॅट, म्हणजे पूर्ण आम्ही फुल घाबरलो. रस्ता म्हणजे गाडी वाकडी तिकडी झाली आणि आम्ही तसेच आता चाललोय. पूर्ण टायर आपला जाणार आहे. मी चालते, शुभम गाडीवर. हा नाही गेला असेल टायर रे, आपण एवढा घासला पण. कसं वाटतंय? सदा मस्त गाडीवर जातो हळूहळू ना, मी तिकडे चाल.
एकच होता ना?
आणि आम्ही घरी पोहोचलेलो आहोत फायनली. मी इतकी चालली ना, म्हणजे टेंबोडाचा टर्न आहे ना त्याच्या आधी ऐक माझा मला उचकी पण लागली. टायर पंक्चर झाला, जोरात आवाज आला आणि एकदम गाडी अशी अशी झाली आणि कळालं इन शॉर्ट की टायर फ्लॅट आहे. त्याच्यानंतर मग शुभमने अशी चालवत चालवत आणली आणि मी शुभमच्या मागे अशी चालत चालत चालत. त्याच्यानंतर आम्ही गणेश कुंडाजवळ आलो, तिथे बघितलं तर तिथे चालू नव्हता तो पंप. त्याच्यानंतर मग समोर एक होता, त्याच्याकडे गेलो, त्याने खूप मोठा पंक्चर काढला. घरी पोचलो सुखरूप. सुंदर असं आमचं जेवण पचलेलं आहे, ॲटलिस्ट माझं तरी, कारण की मी चालली, साहेब तर मस्त गाडीवर होते ना.
कुठे पोचले?
आता झालं चेकिंग वगैरे झालंय सगळं, आता फिरतो इकडे.
हा हा टाइम आहे.
सिक्युरिटी चेक झाला.
हा.
How was your experience?
It's न्यूने हे सगळं मला करायला सांगितलं का तिला कंटेंट बनवते.
रिअली रात्रीच्या साडे अकरा वाजता, साडे अकरा वाजल्यात आम्ही पोचलो जस्ट. मी असा कंटेंट म्हणून, आणि तेही मी स्वतःच चालते, असं नाही का मी स्कूटीवर. हा मस्त स्कूटीवर झुप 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 पटकन पुढे जायचं.
तू ही पब पब्लिसिटी होईल म्हणून हा सगळा स्टंट होता, पण आता मी सांगतोय हे काही जाम खोटी बोलते.
हम्म. <laughs> काही काही हा टाइमपास करतोय.
स्टंट.
आता फटाफट आवरतो आणि झोपतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्टे हॅपी, स्टे ट्यून. आणि आज पण भरपूर जण मिळाले. तुझे रील छान असतात, तुझे व्हिडिओज छान असतात, मज्जा येते. Thank you, thank you so much, bye.